लोकसभेचा निकाल लागला आणि लोकसभेचा निकाल लागल्यानंतर जी काही समीकरणं, जी काही आकडेवारी पुढे येते ती कुठेतरी धक्कादायक पाहायला मिळते, आश्चर्यचकित करणारी पाहायला मिळते. जर विशेष करून बोलायचं झालं तर महाराष्ट्रात ही आकडेवारी अत्यंत वेगळी समीकरणं निर्माण करणारी आहे. त्यातल्या त्यात जर आपण जर भारतीय जनता पक्ष, शिंदे गट आणि त्याच्यानंतर अजित पवार गट हे समीकरण, ही युतीचं जर आपण अभ्यास केला तर कुठे ना कुठे त्यांना स तिघांनाही सिंगल डिजिट आकडा जो असतो, सिंगल डिजिटमध्ये त्यांना समाधान मानावं लागलं आहे असं दिसतंय. पण या सगळ्यांमध्ये काही प्रश्न नव्याने निर्माण होतात आणि ते प्रश्न जेव्हा आपण तपासतो तेव्हा त्याची उत्तरंही शोधावी लागतात. जर यामध्ये पाहायचं झालं तर एक प्रश्न अतिशय महत्त्वाचा वाटतो, तो म्हणजे भारतीय जनता पक्षाला खरोखरच यापुढच्या निवडणुकीत शिंदे गटाची गरज आहे का? शिंदे गटाचा त्यांना फायदा होतोय का? आणि विधानसभेच्या निवडणुकीत किंवा येणाऱ्या पुढच्या निवडणुकीत शिंदे गटाचे खरोखर ते सोबत ठेवणार आहे का? या सगळ्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता या विषयाला थोडंसं आपण तपासलं तर आपल्या लक्षात येईल, अजित पवार गट जे आहेत, जे शरद पवार यांच्यासोबत जेव्हा होते तेव्हा ते स्वतः सगळे किंग मेकर होते. पण सध्याची परिस्थिती पाहिली तर त्यांची जी एक जागा होती तीच जागा ते स्वतः निवडून आणू शकले, म्हणजे तटकरेंची जागा. पण नंतरची जी तीन जागा आपण पाहतो त्या तिन्ही जागांवर कुठेतरी निराशा त्यांच्या पदरात पडली आहे. पण दुसरीकडे ठाकरे यांना बाजूला सारून शिंदे यांच्यासोबत युती केली आणि शिवसेना भाजपा हे जे समीकरण गेल्या कित्येक वर्षांपासून चालू होतं ते पुन्हा एकदा घट्ट करण्याचा प्रयत्न कुठेतरी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं करण्यात आला होता, पण तो फारसा यशस्वी झाला नाही का असा प्रश्न आता निर्माण होतोय. कारण आपण जर आकडेवारी जर पाहिली तर आता शिंदे गटाला सात जागा मिळालेल्या दिसत आहेत. म्हणजे एक वायकर यांच्या रूपाने मिळालेली मुंबईतली उत्तर पश्चिममधली ती जागा असेल किंवा त्याच्यानंतर म ठाणे असेल, कल्याण असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, मावळ असेल, हातकणंगले असेल, बुलढाणा असेल, ह्या जागा सोडल्या तर कुठेही त्यांना यश मिळालं नाही आहे. आता हे यश मिळालं नसल्यामुळे अर्थातच आता नाशिकची जी काही जागा होती, नाशिकच्या जागेसंदर्भात मोठी तिढा निर्माण झाला होता, मोठा तिढा निर्माण झाला होता आणि तिथलं समीकरण पाहिलं तर मोठी ताकद शिंदेंनी लावली होती, पण तिथं ताकद लावूनही काही फायदा झाला नाही असं दिसतंय. कारण तिथं राजाभाऊ वाजे ठाकरे गटाचे निवडून आले. मग असा प्रश्न पडतो, जिथे जिथे शिंदे गटाने मोठी ताकद लावली होती त्या ताकदीच्या ठिकाणी पराभव पाहायला मिळाला आहे. सगळ्यात महत्त्वाची दुसरी बाब आपल्याला लक्षात घ्यावी लागेल तो म्हणजे मुंबई म्हणजे शिवसेना हे जे समीकरण आहे, मुंबई हा गड आहे शिवसेनेचा आणि त्यामध्ये खरी शिवसेना कोणती हा प्रश्न गेल्या दीड दोन महिन्यांपासून पडला होता प्रचाराच्या दरम्यान. आता अर्थातच जे काही आकडेवारी समोर आली ती जर आपण पाहिली तर महाविकास आघाडीची संख्या इथं मोठी दिसते. म्हणजे वायकरांची एक अठ्ठेचाळीस मतांनी जर ती सीट सोडली तर अनेक ठिकाणी तिथं आपल्याला पियुष गोयल भारतीय जनता पक्षाचे ते एक सोडले तर बाकी ठिकाणी आपल्याला महाविकास आघाडी जिंकताना दिसते, जिंकलेली दिसते. आणि ह्या सगळ्या समीकरणात कुठे ना कुठे जे काही युती तयार झाली होती त्या युतीमध्ये अजित पवार असेल, शिंदे असतील, हे खरोखरच भारतीय जनता पक्षाला बूस्ट करणारे ठरले की पराभवाच्या छायेत लोटणारे ठरले, हा चर्चेचा विषय होतोय. आणि अर्थातच या सगळ्यामुळे कुठे ना कुठे शिंदे यांची गरज आता उरली नाही आहे का, असाही प्रश्न निर्माण होऊ शकतो. किंबहुना शिंदे यांच्यामुळं हक्काच्या जागा त्यांना सोडाव्या लागल्या, शिंदे यांच्यामुळं त्यांना पराभव जी काही संख्या आहे निवडून येण्याची ती कमी झाली आणि अर्थातच पराभव स्वीकारावा लागला. म्हणजेच आगामी निवडणुकांचा विचार केला तर शिंदे यांना ते बाजूला काढू शकतात का किंवा अजित पवार यांना बाजूला काढू शकतात का? आणि आगामी काळात ही सगळी समीकरणं जर पाहिली, तिढा ज्या पद्धतीनं लोकसभेच्या जागाबाबत होता त्याच्यापेक्षा मोठा तिढा विधानसभेच्या जागेबाबत निर्माण होणार आहे. कोणती सीट कोणाला द्यावी हा तिढा निर्माण होणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर इतक्या कमी जागा येणार असतील तर आणि त्यांचा सोबत येऊन काहीही फायदा भारतीय जनता पक्षाला फारसा होणार नसेल तर अर्थातच भारतीय जनता पक्ष मात्र या संदर्भात विचारविनिमय करेल असंही बोलले जात आहे. खरोखरच शिंदे यांची गरज भाजपाला नाही आहे का, त्यांचा काहीच फायदा होत नाही का, याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.